हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे होममेड रेसिपी या चॅनलवरती. आज आपण तोंडी लावायला अशी छानशी मिरचीचे पदार्थ बनवणार आहे. मी mirchi recipe बनवणार आहे. हे बघा, कमी तिखट आहे मिरची, अशी कमी कमी तिखटवाली घ्यायची आहे, स्वच्छ धुवून टाकायची आहे. आता आपण याला उकळून घेऊ. पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हवं तर तुम्ही या मिरचीला असं चीर मारू शकता, पण चीरमध्ये पाणी जाते, त्यानंतर टेस्टी वाटत नाही. आता आपण यामध्ये एक चम्मच, अर्धा चम्मच काळं मीठ आहे, काळं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच आपलं साधं मीठ खायचं. आता यामध्ये आपण पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण असं मिरच्या टाकून घ्यायचं आहे. उकळले मिरचीचं आपण छान अशी तोंडी लावायला बनवायची आहे. याला मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनटं उकळून घ्यायचे आहे. खूप एकदम असं चिपचिप उकळून नाही घ्यायचे आहे. आता याला मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा, 5 मिनिट झालेले आहे. छान अशी सॉफ्ट व्हायला लागली आपली मिरची. आणि तोंडी लावायला जरूर नक्की नक्की करा, अशी मिरची छान वाटते. आणि आता आणखी आपल्याला 10 मिनिट ठेवायचं आहे. हे बघा, झालेलं आहे. 10 ते 15 मिनिट सॉफ्ट झालेली आहे आपली मिरची. आता उतरवून पाणी नितळत ठेवायचं आहे. पाणी पूर्ण झारून द्यायचं आहे. मिरचीतलं पाणी झारून घेऊ आपण. गॅस बंद केला. हे बघा, मी पाणी पूर्ण नितळत ठेवलेलं आहे आणि छान आपल्या मिरचीचा सेंट सुटलेला आहे. उकळलेल्या मिरचीचा आपण मीठ वगैरे टाकलं होतं. तर आता आणखी आपल्याला यामध्ये आणखी अर्धा चम्मच आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे आणि आणखी थोडं काळं मीठ टाकायचं आहे यामध्ये. आणि अर्ध लिंबू आहे, हे बघा, अर्ध लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण असं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. छान असं छान टेस्टी वाटते आपली मिरची. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आणि असं मिक्स करून थोडं पाणी सुटणार आहे याला, कारण आपण वरून मीठ टाकलेलं आहे, आधी पण टाकलं. हे बघा, <clears throat> पूर्ण मिक्स झालं आहे आणि थोडं पाणी राहते. नक्की असं ट्राय करा आणि छान पॅक भरणीमध्ये भरून ठेवा आणि रोज तोंडी लावायला नक्की नक्की ट्राय करत जा. खूप छान वाटते, खूप टेस्टी वाटते आणि जे तिखट जास्त खाते त्यांना तर खूपच छान. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साहित्य म्हणजे मिरची तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी कमी प्रमाणात घेतलेली आहे कारण मी नेहमी बनवत असते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा. पण अशा पद्धतीने गावाकडे असे खूप जास्त बनवून ठेवत असते आणि उन्हाळ्यात तर खूपच जास्त बनवते. नक्की ट्राय करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.